हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं नवीन चॅनल क्राफ्टर मोनिका या चॅनलला. तर आज आपण पाहणार आहोत आळूचे वडे. आज मी मम्मीजवळ आलेली आहे गावाला, जे की सोलापूर गाव आहे माझं, आणि आज माझ्या मम्मीच्या हातूनच मी आळूचे वडे खाणार आहे. चला तर तुम्हाला व्हिडिओ दाखवते, तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. मम्मीने सगळे आळूची पानं स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. त्यानंतर बेसन पीठ घेऊन त्यामध्ये हिरवी हिरवी मिरची, जिरे, ओवा, जे काही मसाले, मीठ वगैरे घालून पूर्ण कालवण तयार करून ते आता आळूच्या पानांवर लावते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. सगळ्यांचं हे नेहमी असतं की आपण स्वतः कितीही भारी भारी डिश बनवून घरात खाल्लं तरी आईच्या हाताची सर कुठल्याच पदार्थाला येत नाही, हो ना लेडीज? माझं देखील तसंच आहे. मला माझ्या मम्मीच्या हाताचे स्वयंपाक खूप आवडतं. असं म्हणतो ना आपण, 5 स्टारच्या हॉटेललासुद्धा ती चव नसती जे आपलं आईच्या हाताला, आईच्या स्वयंपाकाला खूप सुंदर चव असती, खूप छान आणि टेस्टी लागत असतं. मग ते भलेही कमी रेसिपी, काय म्हणतात ते, कमी इन्ग्रेडियंट्स का वापरेना, खरी सुगरण तर तीच असते ना जी कमीतल्या कमी गोष्टी वापरून उत्तम उत्कृष्ट जेवण बनवती. हे पहा, एकावर एक 3 पाने लावून ते पूर्ण गुंडाळून एखाद्या चाळणमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून स्टीम घ्यायचं आहे ना. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपल्याला 10 ते 15 मिनिट आपल्याला वाफ घ्यायची आहे, जेणेकरून ते वाफलं का नाही आपल्याला चेक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते खाली घेऊन त्याला काप्स करून तुम्ही फ्रायही देखील करू शकता किंवा पूर्ण डीप फ्राय करू शकता. खूप कुरकुरीत वडी झालेली आहे.